प्रकारची सुप्रीम कोर्टामध्ये कुठली केस दाखल आहे या बाबतीमध्ये महानगरपालिकेला कुठली नोटीस प्राप्त झालेली नाही आणि अशा प्रकारचा कुठला स्टे आहे हे देखील महानगरपालिकेला असं कुठल्याही स्टेची ऑर्डर प्राप्त झालेली नाही त्यांचं म्हणणं चुकीचं आहे महानगरपालिकेला अशी कुठली कल्पना देण्यात आलेली नव्हती हे स्थळ ओपन नाही होतं आणि सदत धार्मिक स्थळ हे अनधिकृत असल्याबाबतच्या तक्रारी आजूबाजूच्या नागरिकांच्या प्राप्त होत्या तसेच जो धार् धार्मिक स्थळं जे अनधिकृत धार्मिक स्थळ निष्कासित करण्याबाबतचा जो शासन निर्णय आहे दोन हजार अकराचा आणि दोन हजार सोळाचा त्यामध्ये अशा प्रकारची धार्मिक स्थळ निष्कासित करण्याची कारवाई नमूद करण्यात आलेली आहे त्या शासन निर्णयानुसार तसेच जे वेळोवेळी प्राप्त झालेले कोर्टाचे निर्णय हायकोर्टाचा जो अद्यावत एक निर्णय प्राप्त झालेला आहे त्याच्यामध्ये करू केल्यानुसार सदर्भाची परिस्थिती असल्यामुळे महानगरपालिकेने ही पद्धतीने नियमानुसार त्यावर कार्य केली आहे